महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती चे प्रथमाध्यक्ष तथा भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख, ज्या महापुरुषाची, महान सुधारकाची जयंती आज आपण साजरी करीत आहोत, असे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातीलच नव्हे तर आपल्या तालुक्यातील एक अत्यंत थोर व्यक्तित्व स्वर्गीय समाजभूषण दलित मित्र पंढरीनाथ पाटील आणि तमाम समाजसुधारक आणि महामानवांच्या चरणी नम्रपणे नतमस्तक होतो. व्यासपीठावर उपस्थित आमच्या महाविद्यालयाचे आधारवड ॲडव्होकेट शाखा कळसकर साहेब, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर भोये सर आणि येथे उपस्थित सर्व माझे सहकारी बंधू भगिनी आणि ज्यांच्यासाठी या कार्यक्रमाचं प्रयोजन आयोजन आहे असे माझे लाडके विद्यार्थी मित्र हो, ज्या महामानवाची जयंती आज आपण साजरी करीत आहोत असे समाजभूषण पंढरीनाथ पाटील हे आपल्याच तालुक्यातले मी जेव्हा म्हणतो तेव्हा त्यांचा जन्म आपल्या तालुक्यात जे आंबोडा आहे, सुजातपूर स्टॉपच्या समोरून जो रस्ता जातो त्या आंबोड्याच्या आंबोडा या गावी झाला. त्यानंतर त्यांचे प्राथमिक शिक्षण पिंपरी अडाव आणि चांदूर बिस्वा येथे झाले. त्यानंतर काही काळ बालपणीचा त्यांचा पिंपळगाव येथे व्यतीत झाला. अत्यंत खडतर परिस्थितीत आपल्या जीवनाचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून समाजाचे उत्तरदायित्व भविष्यात निभावणारा असा हा महामानव आपल्या मातीत जन्माला आला याचा मला तुम्हाला सर्वांनाच सार्थ अभिमान असला पाहिजे. कारण या सुधारकांनी आपल्यावर जे अनंत उपकार करून ठेवले आहेत याची जाणीव तुम्हाला व्हावी. कारण आता जाणीव होण्यासारखा काळ राहिलेला नाही, ती परिस्थिती सुद्धा नाही. या मोबाईलच्या विश्वात तुम्ही इतके रमलेले आहात की वाचन तर दूरच राहिलं, परंतु कोणी दोन शब्द जर उपदेशपर तुम्हाला तुमच्या हिताचे सांगू इच्छित असेल तर त्याच्याकडे सुद्धा कानाडोळा करण्याची आपली वृत्ती बळावत आहे. आणि हे भविष्याच्या दृष्टीने किंवा तुमच्या भविष्याच्या दृष्टीने, देशाच्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत घातक अशी गोष्ट आहे. त्यामुळे मी तुम्हाला एक उपदेश करेल किंवा एक सूचना करेल की आपण आपल्या भविष्याच्या बाबतीत, आपल्या ध्येयाच्या बाबतीत थोडंसं गं गंभीर होण्याची आवश्यकता आहे. आणि यासाठी या सर्व महामानवांचे चरित्र आपण वाचले पाहिजे, त्यांचे स्मरण केले पाहिजे. कारण त्यांच्या कार्यातून स्फूर्ती घेऊन जेव्हा नवीन बीज तयार होतात तीच त्या वटवृक्षाची खरी महती असते आणि तेच त्या वटवृक्षाचं खरं ध्येय असते.
पंजाबराव देशमुख यांनी सामान्य माणसाच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाची अहोरात्र काळजी वाहिली. त्यांच्याच खांद्याला खांदा लावून पंढरीनाथ पाटलांनी समकालीन असे नेतृत्व उभे केले आणि आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील घाटावर म्हणा किंवा घाटाखाली म्हणा, परंतु संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील कष्टकऱ्यांच्या लेकराच्या शिक्षणाची सोय व्हावी, या समाजात असणारी बुरसटलेली मनोवृत्ती, अंधश्रद्धा दूर व्हावी यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. आणि जे काही त्यांना त्यांच्या बालवयात दाहक अनुभव आले होते, जी काही अतिशय विषम परिस्थिती समाजात आढळली होती आणि मुठभर लोकांचे, प्रस्थापितांचे जे राज्य सामान्य माणसाच्या पिळवणुकीचे होते, त्याला छेद देणारे कार्य आपल्याला भविष्यात करायचे आहे असा एक ठाम निश्चय त्यांनी केला आणि त्यापुढे क्रमाक्रमाने आपल्या कार्यास त्यांनी आकार दिला. त्यांचे फार कमी चरित्र, त्रोटक चरित्र आपल्याला उपलब्ध आहेत, परंतु आपल्या भागातील मोठा माणूस म्हणून आपण त्यांच्या कार्याची महती जाणून घेणं हे आज या प्रसंगी मला अगत्याचे वाटते. मित्र हो, लहानपणीच त्यांचा बालविवाह झाला. त्यानंतर प्राथमिक शिक्षण घेत असताना गुरुमंत्र घेण्याची त्या काळी पद्धत होती की प्रत्येकाने गुरु करावा. मग पैठणचे एक गुरु महाराज पुराणिक म्हणून त्यांच्या सान्निध्यात आले आणि त्यांना सांगितले की मी तुला मंत्र देतो. कानात मंत्र सांगितला आणि तो मंत्र त्याचा जप तू करायचा, ज्यामुळे तुझ्या जीवनाचे कल्याण होईल, अशा प्रकारचा उपदेश केला. पाटील साहेब घरी गेले आणि त्यांनी पहा, हे बालवयातली गोष्ट आहे, जेव्हा ते सात आठ वर्षाचे होते. आठ वर्षात माणसाला इतकी समज येण्यासाठी एक तर एक त्याचं बालपण अतिशय खडतर किंवा अतिशय वास्तववादी परिस्थितीत गेलेलं असलं पाहिजे किंवा उपजतच ही समज त्या वयात त्यांना असली पाहिजे. तर कारण कुठलंही असो, परंतु त्यांनी पुस्तक चाळल्यानंतर ओम हा शब्द त्या नमो भगवते वासुदेवाय नमः या वाक्यातून गाळला होता महाराजांनी, त्या गुरूंनी. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी विचारलं गुरूंना की हा ओम शब्द का गाळला? तर पुराणिक बुवांनी सांगितलं की ओम शब्द उच्चारण्याचा किंवा त्याचा जप करण्याचा शूद्रांना अधिकार नाही. पहा, काळ कसा असला पाहिजे की ओम या शब्दाचं उच्चारण देखील सामान्य माणसासाठी दुरापास्त होतं. आणि अशा काळात महा पंढरीनाथ पाटलांनी त्या महाराजांना खडे बोल सुनावले आणि स्वतःजवळ जेवढे पुरावे होते त्या पुराव्यावरून सिद्ध करून दाखवलं की माणूस म्हणून जगण्याचा या ठिकाणी प्रत्येकाला अधिकार आहे. कोणी शूद्र नाही, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही. आणि या सगळ्या परिस्थितीत तुम्ही जर सगळ्यांना समान वागणूक देण्याचा इथे प्रयत्न करत असाल तरच यानंतर तुम्ही आमच्या गावात जे काही तेव्हा सप्ताह बसत तर त्या सप्ताहासाठी या, अन्यथा तुम तुम्हाला या गावचे रस्ते बंद होतील. प्रस्थापित जेवढे होते त्या सगळ्यांच्या छळाला विरोध करण्याचा आणि जे काही अंधश्रद्धा आहे ती समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न पंढरीनाथ पाटलांनी आपल्या आयुष्यात केलेला दिसून येतो. अतिशय खडतर असं प्राथमिक शिक्षण म्हणजे पत्रावळी शिवण्याचं काम, त्यानंतर पोते शिवण्याचं काम, हे काम करून जे काही तीन चार रुपये महिनाकाठी मिळत त्यातून आपल्या शिक्षणाची तृष्णा भागवण्याचं कार्य पंढरीनाथ पाटलांनी केलं. आणि पंढरीनाथ पाटलांबद्दल एक वैशिष्ट्यपूर्ण अशी बाब ही आहे की महात्मा फुले जे जागतिक पातळीवरचे अत्यंत बहुजन थोर असे बहुजन नेते आहेत, त्यांचं प्रथम चरित्र लिहिण्याचं कार्य पंढरीनाथ पाटलांनी केलं आणि ते सुद्धा वयाच्या अठराव्या वर्षी. आपण सगळे इथे वयाच्या जवळपास अठरा वर्षाच्या पलीकडे आहेत. आपली आणि त्यांची थोडी तुलना करून पहा, त्यांनी केलेला जे कार्य आहे ते आपण कणानं जरी आज करू शकलो तरी त्यांना खरी श्रद्धांजली, त्यांच्या कार्यास खरं समर्पण केल्यासारखं होईल. आणि मित्र हो, प्रथम प्रथम चरित्रकार महात्मा फुलेंचे म्हणून पंढरीनाथ पाटलांचा मान या संपूर्ण महाराष्ट्रात आहे. त्यानंतर पहिलं चरित्र त्रोटक होतं म्हणून वयाच्या चोवीसव्या वर्षी त्यांनी सविस्तर असं दुसरी आवृत्ती लिहिली. प्रख्यात्रे यांनी जेव्हा सिनेमा काढला महात्मा फुलेंवर तेव्हा महाराजां पंढरीनाथ पाटलांजवळून त्यांनी टिपण घेतली. इव्हन बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा पंढरीनाथ पाटील यांना बोलावून, कारण महात्मा फुले हे महात्मा फुले यांना बाबासाहेब आंबेडकर गुरु मानत आणि आपल्या गुरुचं चरित्र, आपल्या गुरुची महती ऐकून घेण्यासाठी, त्याच्या त्याची अधिक माहिती मिळवण्यासाठी पंढरीनाथ पाटलांजवळून बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा टिपण घेतल्याचे पुरावे उपलब्ध आहेत. तर अशा या थोर मानवाने काय केलं असेल तर ज्याला वयाच्या सव्वीस सत्तावीसव्या वर्षी समाजभूषण हा पुरस्कार नागपूर येथील एका कार्यक्रमात मिळाला. मित्र हो, कमी वयात अत्यंत मोठी झेप घेणारं हे असं व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या जिल्ह्यात शिक्षणाची गंगा त्यांनीच आणली. आपल्या जिल्ह्यातील श्री शिवाजी शिक्षण संस्थेची जे काही प्राथमिक केंद्रे आहेत, माध्यमिक शाळा आहेत आणि महाविद्यालय आहेत, या सर्वांच्या जडणघडणीत खऱ्या अर्थानं पंढरीनाथ पाटलांचा मोठा असा वाटा आपल्याला दिसून येतो. प्रसंगी लोकांकडे झोळी घेऊन सुद्धा ते गेले आणि कसंही करून माझ्या बहुजनांचा मुलगा, माझ्या बहुना बहुजनांचे लेकरं शिकले पाहिजे हा ध्यास मनी जोपासला आणि त्या ध्येयाने वेडे होऊन त्यांनी हे कार्य केलेलं आपल्याला दिसून येते. त्यांनी अंधश्रद्धेच्या विरुद्ध जे काही कार्य केलं त्यामुळे त्यांच्या जीवावर सुद्धा एक दोन प्रसंग बेतले, परंतु अत्यंत निडरपणे प्राप्त परिस्थितीचा धैर्याने आणि सामंजस्याने सामना करून आपले व्यक्तित्व कसे आकारास आणता येईल आणि समाजाचं भलं कसं करता येईल याची अहोरात्र काळजी वाहणारा हा मान हा महामानव, ज्याची आज आपण जयंती साजरी करीत आहोत. वीस सप्टेंबर एकोणीसशे तीन साली त्यांचा जन्म झाला होता आणि अशा या महामानवाच्या शैक्षणिक कार्याला, राजकीय कार्याला, राजकीय कार्य जे आहे ते सुद्धा त्यांचं भरीव असं आहे. विविध समाजातले जे प्रश्न आहेत, शेतीचा असो, सिंचनाचा असो, शिक्षणाचा असो, सावकारकीचा असो, शेतकऱ्यांच्या कर्जाचा असो किंवा धान्याच्या पिकाच्या भावाचा असो, सर्वच्या सर्व प्रश्नांविरुद्ध आवाज उठवण्यासाठी वेगवेगळ्या सभांचे आयोजन करणे, लोकजागृती करणे हे महान कार्य पंढरीनाथ पाटलांनी आपल्या आयुष्यात केलेलं आहे. इतकंच नव्हे तर श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या सुरुवातीच्या काळात भाऊसाहेब जेव्हा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख जेव्हा निजामाकडे गेले तेव्हा पंढरीनाथ पाटलांची सुद्धा त्यांना सोबत होती आणि त्या काळात अडीच लाख रुपयाची जन देणगी श्री शिवाजी शिक्षण संस्थेसाठी त्यांनी आणली. आणि इतकंही असून जेवढ्या काही इसोली, हतेडी, मेरा बुद्रुक, चिखली, बुलढाणा, नांदुरा या ठिकाणी जी काही शिक्षणाची केंद्रे श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून पंढरीनाथ पाटलांनी उभी केली, त्या एकाही संस्थेला स्वतःचं किंवा स्वतःच्या नातेवाईकाचं कुठलंही नाव त्यांनी दिलेलं नाही. महाराष्ट्राची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा व्यक्तित्व श्री शिवाजी महाराज यांचं, छत्रपती शिवाजी महाराज यांचंच नाव प्रत्येक शाळेला आपल्याला दिसून येईल. कालांतराने काही बदल झाला असेल तर तो आपल्याला मान्य होता, प्राप्त परिस्थितीत तो बदल करणे अनिवार्य होतं. परंतु ज्या वेळेस त्यांनी या सर्व केंद्रांची उभारी के उभारणी केली त्यावेळेस आपल्या कुठल्याही माणसाचा हक्क त्यावर त्यांनी ठेवला नाही. आणि महामानवांची हीच कला असते की त्यांचा कोणी वारस नसतो. वादळ निर्माण करणं आणि त्या वादळावर स्वार होऊन आपल्या ध्येयाप्र ध्येयापर्यंत पोहोचणं एवढंच एक मात्र स्वप्न ते उराशी बाळगून असतात आणि त्यांचं स्वप्न त्यांनी आपल्या पंच्याहत्तर वर्षाच्या आयुष्यात संपूर्ण आकारास आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कार्याचे स्मरण करणं आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने अगत्याचे होते. त्यासाठी मी तुम्हाला त्यांच्या कार्याची थोडीशी माहिती दिली. त्यातून प्रेरणा घेऊन स्वतःच्या आयुष्याला आकार देण्याचा तुम्ही प्रयत्न कराल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.